सर्व योगी साधकांना माझा नमस्कार. प्राणायामाच्या सिरीजमधला माझा आजचा पुढचा व्हिडिओ. आपण त्रिबंधाबद्दल ऐकलं होतं. तीन बंध कोणकोणते आहेत? jalandhar बंध, उड्डियान बंध आणि मूलबंध. त्यातला jalandhar बंध आपण बघितला. त्यानंतरचा जो आहे उड्डियान बंध, याला हठयोगामध्ये विशेष महत्त्व आहे. उड्डियान बंधामध्ये काय होतं तर पोटाच्या स्नायूची आणि श्वासपटलांच्या स्नायूची होणारी विशिष्ट हालचाल म्हणजे उड्डियान बंध. या उड्डियान बंधामध्ये आपल्या श्वासपटलाचे स्नायू हे जे वरच्या दिशेने ताणले जातात म्हणून त्याला उड्डियान बंध असं म्हटलं जातं. आणि हठयोगामध्ये विशेष महत्त्वाचं का आहे तर कुंडलिनी जागृतीसाठी या बंधाचा उपयोग होतो म्हणून हे विशेष महत्त्वाचे आहे. तर हा बंध कसा करायचा ते आता आपण पाहूयात.
उड्डियान बंध करताना कोणत्याही ध्यानात्मक आसनामध्ये बसायचं आहे. मी पद्मासन घातलेलं आहे. दोन्ही हातांची ज्ञानमुद्रा करा. दोन्ही हात मांड्यांवर ठेवा. आपला पाठीचा कणा ताठ ठेवा. डोळे अलगदपणे मिटून घ्या. संथ श्वसन. आता आपल्याला दीर्घ श्वास घ्यायचा आहे. सावकाश दीर्घ श्वास घ्या. दीर्घ श्वास सोडा. श्वासावर लक्ष केंद्रित करा. पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्या. श्वास सोडताना पोटाचे स्नायू आतल्या दिशेने उचलायचे आहेत, बरगड्या वर उचलायच्या आहेत. पोटाचे स्नायू वरच्या दिशेला आपल्याला खेचायचे आहेत. श्वासपटलाचे स्नायू पण आपल्याला वरच्या दिशेने खेचायचे आहेत. ही झाली पूर्ण अवस्था. जितक्या वेळ आपल्याला थांबता येईल तितक्या वेळ त्या अवस्थेमध्ये स्थिर राहायचं आहे. जेव्हा आपल्याला श्वास घ्यायची इच्छा होते तेव्हा बंध सावकाश सोडायचा आहे. तर हा बंध सोडायचा कसा? पोटाचे स्नायू ढिले सोडायचे, सगळे स्नायू शिथिल करायचे, श्वासपटल आपलं खाली येतं, खांदा आणि मान शिथिल करायची आणि संथ श्वसन करायचं आहे. या बंद स्थितीमध्ये होतं काय की आपल्या बरगड्यांचा जो असतो तो विस्तार होतो, श्वासपटल आपले वर ढकलले जाते, पोट आत जातं, नाभी वरच्या दिशेने खेचली जाते, पोटामध्ये पोकळी निर्माण होते आणि आपल्याला अधिक काळ स्थिर राहता येतं. सावकाश सर्व स्नायू बंध सोडताना पुन्हा पूर्वस्थितीमध्ये आणायचे आहेत आणि श्वास घ्यायचा आहे. अशा पद्धतीने उड्डियान बंध आपण करू शकतो.
हे उड्डियान बंध आपण कोणत्याही ध्यानात्मक आसनामध्ये करू शकतो.
पद्मासनामध्ये किंवा सिद्धासनामध्ये केल्यानंतर त्याचा जास्त फायदा होतो असं म्हणतात. आणि उभं राहूनसुद्धा उड्डियान बंध आपल्याला करता येतं. ह्या उड्डियान बंधामध्ये होतं काय की पोटाचे स्नायू आत खेचले जातात, श्वासपटल वरच्या बाजूला खेचलं जातं, पोट आत जातं, नाभी वरच्या दिशेला खेचली जाते. तर ही उड्डियान बंधाची पूर्ण अवस्था पोटामध्ये पोकळी निर्माण झाल्यासारखं वाटतं आणि या अवस्थेमध्ये थोडा काळ स्थिर राहायचं. 15 ते 20 सेकंद सुरुवातीला आपण स्थिर राहू शकतो आणि त्यानंतर हळूहळू आपल्याला श्वास घ्यायचा आहे. आपण श्वास सोडत सोडत पोट आत घेतलेलं होतं आणि श्वास सोडत पुन्हा श्वास घेताना आपल्याला हा बंध जो आहे तो सोडायचा आहे. तर अशा पद्धतीने ही बंधाची स्थिती आहे. तर याचे परिणाम जे काय होतात, उड्डियान बंधामध्ये श्वासपटलाची हालचाल मोठ्या प्रमाणात होते, त्यामुळे श्वासपटलांच्या स्नायूंना चांगला व्यायाम होतो, त्यामुळे ते स्नायू अधिक कार्यक्षम आणि चांगल्या पद्धतीने कार्य करायला लागतात. तसंच श्वसनसंस्था प्रभावी कार्य करायला लागते. आपले उदरस्थ जे इंद्रिय आहे म्हणजे पोटातील जे इंद्रिय आहे त्याच्यावर ऋणदाब निर्माण होतो आणि इंद्रियांना रक्तपुरवठा अधिक चांगल्या प्रकारे होतो. आपले जठर, लहान आतडे, यकृत अधिक कार्यक्षमतेने कार्य करायला लागतो आणि आपला जो पाचक रस असतो तो जास्त प्रमाणात स्त्रवतो. फुफ्फुस आणि हृदय जे आहेत ते कार्यक्षम होतं, पचनसंस्थेची कार्यक्षमता वाढते. आणि खरं सांगायचं झालं तर आध्यात्मिक उन्नतीसाठी हे उड्डियान बंध विशेष महत्त्वाचं आहे. यामध्ये कुंडलिनी जागृतीसाठी या उड्डियान बंधाचा उपयोग होतो. तर 10 ते 15 सेकंद आपल्याला या बंधामध्ये स्थिर राहायचं आहे आणि नंतर हळूहळू आपण वेळ वाढवत नेऊन 1 ते 2 मिनटं याच्यामध्ये स्थिर राहू शकतो. तर ह्याच्यामध्ये काळजी काय घ्यायची आहे, तर पोटाचे आणि हृदयाचे विकार असतील किंवा रक्ताभिसरणाचा जर दोष असेल किंवा हर्निया असेल तर त्यांनी हे उड्डियान बंध करायचं नाही आहे. ग्रंथामध्ये याबद्दल काय सांगितलेलं आहे, हठप्रदीपिका या ग्रंथामध्ये तिसऱ्या उपदेशामध्ये उड्डियान बंध हे मुद्रा म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. शरीरातील प्राण बंधाच्या साहाय्याने उठविला जातो म्हणून याला उड्डियान बंध असं म्हटलं जातं. या बंधाचा सतत अभ्यास केल्याने वृद्धसुद्धा तरुण होतो आणि तो मृत्यूलाही जिंकू शकतो. सतत 6 महिने जर आपण याचा अभ्यास केला तर मृत्यूलाही जिंकू शकतो असं या बंधाबद्दल सांगितलेलं आहे. असं हा विशेष महत्त्वाचं उड्डियान बंध तुम्ही नक्कीच करून पहा आणि जर तुम्हाला याबद्दल काही विचारायचं असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता आणि करायला तसं सोपं आहे, तुम्ही नक्कीच करून पहा. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंट, लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.